एवढं उशाला घेतल्यावर कसं व्हायचं? किती उशाला आहे ती?
उशाला कुठ हे बघ.
हो बघ काय. हो सर का तुम्ही जरा थोडं उठा जरा. शी एक हाय, शी एक, शी. आता कुठली एवढी पांघरुण काढले तुमच्या जवळच? येड लागलं का एवढी पांघरुण? डोक्याखाली एवढं कवा घ्यायचं नाही.
थोडं घ्या.
डोक्याला म्हणून तर ती डोळा तसा झालाय. काय झालंय त्याला? काय होतंय त्रास?
काय ठणका सारखा.
हा, दुखतंय.
होय.
एवढं कधी घ्यायचं नाही. झोपा. ते औषध आणलंय सोडू सरनी.
ते उशाला ते घेणंच न.
उशाला लय घ्यायचं नाही हा.
हा, बरं.
पलंगाच्या वरी टाकते.
सरका जरा खाली, बॅटरी काढा. सरका जरा थोडं खाली. कधी एवढं उशाला घ्यायचं नाही.
रक्तवाहिनी ही झाली म्हणजे मग बकळ झाली एवढी.
बल्ब पकड बघायचं वरी. हा, वरी बल्ब, माझ्या हाताकडं नाही, वरी बघायचं. बघा वरी, वरी बघा, वरी बघा, वरी बघा. हा, धरू नका तुम्ही, फक्त वरी बघा. डोळा झाकू नका, डोळा झाकू नका. वरी बघा, बघा वरी, वरी बघा, वरी वरी वरी. अहो डोळा उघडा. आग पडती का?